पिंपरी चिंचवडमध्ये विद्यार्थ्याच्या सुरक्षेला गंभीर धोका निर्माण करणारा प्रकार समोर आलाय. विद्यार्थ्यांना सोडवणाऱ्या एका स्कूल व्हॅन चालकाचा उद्धटपणा नागरिकांनी अनुभवला. मुलांना घेऊन ही स्कूल व्हॅन अतिवेगाने जात असल्याचं दिसलं. विशेष म्हणजे ही व्हॅन पिंपरीतील अत्यंत नावाजलेल्या शाळेशी संबंधित आहे. नियम व सुरक्षेच्या दृष्टीने स्कूल व्हॅनला ठराविक मर्यादेत चालवण्याचे नियम असतात. मात्र या चालकाने नियमांचा बेजबाबदार पद्धतीने भंग करत वेगाने गाडी चालवली. एवढंच नाही तर नागरिकांनी हा प्रकार मोबाईलमध्ये चित्रित करण्याचा प्रयत्न केला असता चालकाने व्हिडिओ डिलीट करा अशी धमकी देत उद्धटपणा दाखवला. विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या या प्रकाराबाबत चालकावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे.
कुठल्या शाळेची बस आहे ही? कुठल्या शाळेची बस आहे? हा, ए पोरांनो, कुठली शाळा आहे ही? एवढी स्पीड मध्ये असते गाडी रोज? हा, स्पीड मध्ये कुणी पाठवायला लावली ती गाडी? तुम्ही बोलले होते का काकाला गाडी जोरात चालवा? हा, अरे हे पोरं किती वर्षाचे आहेत बघ ना तू.
काय सांगाल, नक्की काय प्रकार घडला होता? एका बसच्या चालकाने अत्यंत वेगामध्ये शाळेची बस जोरात धमकावल्याचं पाहायला मिळालं.
जस्ट मी आता सोसायटीतनं बाहेर पडले, रोडनी येत होते, एक व्हॅन मला दिसली एका स्कूलची. खूप 80-90च्या स्पीडनी ड्रायव्हर गाडी चालवत होता. आतमधली मुलं लिटरली अशी अशी हालत होती. त्या गाडीचा पाठलाग करत मी ऑलमोस्ट चिंचवड स्टेशनच्या इथपर्यंत आले. त्याला गाडी आडवी घालून त्याला सांगितलं की दादा, जरा गाडी साईडला घ्या, कारण तो बिलकुलच स्पीड कमी करायच्या ह्याच्यात नव्हता. सगळ्यांना ओव्हरटेक करत चालला होता. इतकं डेंजर होता तो सीन. नंतर माझ्याबरोबर काही लोक होते, त्यांनी सुद्धा गाडी अडवायचा प्रयत्न केला आणि जेव्हा त्याने गाडी साईडला घेतली, तो इतका ॲरोगंटली बोलत होता आमच्याशी. आम्ही मुलांना विचारलं, तुम्ही कुठल्या स्कूलची मुलं आहात म्हणून. त्याच्यानंतर आम्हाला कळालं जय हिंद स्कूलची मुलं आहेत ही. तर त्याला विचारलं तर तो जेव्हा गाडीतून बाहेर पडला तो म्हणला, आता माझा फोटो घ्या, तुम्हाला काय पाहिजे ते माझं शूट करा. त्या केसमध्ये आम्हाला एकच प्रश्न पडतो की या मुलांचं किती सेफ्टी किती दुर्लक्षित आहे. शाळेने ह्याच्यामध्ये खूप लक्ष घालायला पाहिजे, कारण जेव्हा तुम्ही स्कूल बस चालवता, इव्हन तुम्ही थर्ड पार्टी कडून जरी चालवले तरी त्याचे नॉर्म्स हे क्लिअर पाहिजेत खूप. मुलांच्या म्हणजे लिटरली आज आम्ही जागृत नागरिक असणं तर खूप गरजेचं आहे. आजकाल रस्त्यावर जातानाही इतक्या घटना घडत असतात ना की खरंच तुम्ही जर एक सोशल हे जर बघत असाल तर तुम्हाला जागरूक हे पाहिजेच तुमच्याकडे. जेव्हा तुम्ही आजूबाजूला घडणाऱ्या
या स्कूल व्हॅनचा स्पीड किती होता आणि अपघात होण्याची शक्यता होती?
स्कूल व्हॅनचा स्पीड 80-90च्या पुढे होता आणि अपघाताचे इतके चान्स होते. लिटरली मुलं सुद्धा घाबरून बसली होती. आम्ही जे विचारलं त्यांना तेव्हा मुलं थरथर कापत होती. त्याने आम्हाला हे उत्तर दिलं की मला पुनावळ्याला सोडायचंय मुलांना, त्यामुळे मला घाई आहे, आणि तो निघून गेला पुन्हा गाडी काढून. तर प्लीज ह्याच्यामध्ये शाळेने लक्ष घालणं खूप गरजेचं आहे.
नाव सांगा.
माझं नाव मंजुषा सावंत.